नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तांदूळ आणि मिश्र भाजीचे अप्पे बनवणार आहोत. तुमची भाजी खात नसतील तर तुम्ही ह्या अप्प्यांमध्ये कोणतीही भाजी घालू शकता आणि असे अप्पे बनवू शकता. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. याच कपाच्या मापाने इथे 4 कप मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आहेत ना ते माझे रेशनिंगचेच आहेत आणि जाडेवाले आहेत. असे जाडेवाले तांदूळ घ्यायचे म्हणजे त्याचे इडली, डोसे, उत्तप्पे किंवा तुम्हाला अप्पे करायचे असतील तर ते खूप छान होतात. मी इथे एकत्रच भिजसे घालणार आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मेथी दाणे घालायचे. तांदूळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवायचे, कारण त्याला पावडर असते ना, चांगले धुवायचे, पण जास्त जोराजोरात चोळून धुवायचे नाही आहे. असे हलक्या हाताने त्याला धुवून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी ओतायचे. तांदळाच्या वरपर्यंत आपल्याला पाणी ओतायचे. याला आपल्याला 6 ते 7 तास भिजसे घालून ठेवायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ठेवून द्यायचे. आपले तांदूळ भिजसे घालून आता 8 तास झालेले आहेत. हे पाणी आहे ते काढून टाकायचं आणि आपल्याला ह्याला वाटून घ्यायचे. ज्या कपाने आपण तांदूळ आणि डाळ घेतली होती त्याच कपाने इथे 1 कप आपण पोहे घेतलेले आहेत. पोहे आहेत ना ते पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे आपले धुवून झाले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण तांदूळ वाटून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडे थोडे तांदूळ घ्यायचे आणि त्याला आपल्याला वाटून घ्यायचे. वाटताना ना जास्त पाणी घालायचं नाही, थोडंच पाणी घालायचं आहे. पण आपण जे तांदूळ भिजवलेले आहेत ना तेच मी ते पाणी वापरणार आहे. तेच पाणी वापरल्याने ना पीठ ना लवकर आंबतं, म्हणून आपण तेच पाणी वापरायचं. म्हणून सुरुवातीला तांदूळ आहेत ना ते स्वच्छ धुवून घ्यायचे. याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. एकदम असे आपल्याला बारीक असे वाटून घ्यायचे. जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं ना मग ते पातळ होणार. तुम्हाला वाटलं आता ह्याच्यामध्ये जास्त पाणी पडले तर दुसऱ्यामध्ये मग कमी घालायचं. अशा प्रकारे आपण सर्व वाटून घ्यायचं आहे. आपले सर्व तांदूळ आणि डाळ आहे ना ती वाटून झालेली आहे. आता हे पोहे आहेत ना ते पण आपल्याला वाटून घ्यायचे. आपले पोहे पण वाटून झालेले आहेत. ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण मिक्स करताना ना हाताने मिक्स करायचं. हाताने मिक्स केले ना की आपल्या हाताची उष्णता असते ना ती पिठाला लागते आणि पीठ ना लवकर आंबतं, म्हणजे चांगलं येतं असं, त्याला बबल चांगले तयार होतात. याला एक आपल्याला 7 ते 8 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचे. आणि हे पीठ आहे ना ते मी दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये ठेवणार आहे, कारण ते आल्याच्या नंतर वरती येतं ना, म्हणून जरा मोठंच भांडं ठेवायचं. पीठ आहे ना ते मी एक 7 ते 8 मिनिटं फेटून घेतलेलं आहे. जास्त घट्ट ठेवायचं नाही, असं सरसरीत ठेवायचं, म्हणजे पीठ आहे ना चांगले येतं पण, म्हणजे त्याला चांगले बबल्स पकडतात. पण जास्त घट्ट असेल ना तर पटकन पीठ येत नाही, मग ना असं सरसरीत ठेवायचं. मी ह्याच्यातलं पीठ आहे ना थोडं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे, कारण पीठ आलं ना तर त्याला जागा पाहिजे पीठ येण्यासाठी, म्हणून भांडं आहे ते कमीच भरायचं. आणि आपण ह्याच्यामध्ये मीठ पण घातलेलं नाही. ह्याला आपल्याला रात्रभर असं ठेवून द्यायचं, म्हणजे एक 10 ते 12 तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता थंडीतून पीठ येत नाही ना, म्हणजे लवकर आंबत नाही, म्हणून याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं.
बघू शकता तुम्ही आपलं पीठ कसं आलं आहे ते. मी रात्री 10 वाजता हे झाकून ठेवलेलं, सकाळी 6 वाजता ना असं पीठ आलेलं आहे.
आपल्याला पाहिजे तेवढे काढून घ्यायचं आणि बाकीचं पीठ आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आज आपण ह्याच पिठाचे अप्पे करणार आहोत.
त्यातलंच हे पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे. त्याला चांगलं एक 2-3 मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. चांगलं फेटायचं मस्त, त्याच्यामध्ये बबल्स तयार झाले पाहिजेत. आपण असं चांगलं फेटलं ना की अप्पे आहेत ना ते पण चांगले असे मऊ लुसलुशीत असे होतात, चांगले जाळीदार असे. त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारच्या भाज्या घालणार आहोत. 1 चमचा कोबी, 1 चमचा सिमला मिरची, 1 चमचा टोमॅटो. ह्या 3 मिरच्या आहेत, तिखटवाल्या नाही आहेत. तुम्ही ह्या मिरचीचा ठेचा करून घातलात ना तरी चालेल. आणि 1 चमचा कांदा आणि 1 चमचा वाटाणे. ह्या भाज्या आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावरती तडका द्यायचा आहे. एक छोटे 2 चमचे तेल, 1 चमचा राई आणि 7-8 कढीपत्त्याची पाने आणि पाव चमचा हिंग याचा हा तडका दिलेला आहे. याला मिक्स करून घ्यायचं. इथे मी आप्याचं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. मध्ये थोडं थोडं आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं व्यवस्थित असं लावून घ्यायचं. भांडं आपलं गरम झालं ना की एक एक चमचा हे आपण केलेलं मिश्रण आहे ना ते प्रत्येक भांड्यामध्ये घालायचं आणि गॅस आहे तो बारीक करायचा. 1-2 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचं. 1-2-3 मिनिटांनंतर ना त्यांना आपल्याला पलटी करून घ्यायचे. म्हणजे एका साईडने शेकले ना की त्यांना पलटी करायची. मधले असतात ना ते पटकन शेकतात कारण त्यांना जास्त जाळ लागतो, म्हणून साईडचे जरा उशिरा शेकतात. म्हणून जसे शेकतील ना तसे त्यांना आपण पलटी करून घ्यायचे. गॅस लोपेक्षा थोडासा जरा वाढवायचा आहे आणि चांगले दोन्ही साईडने खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे. थोडं पाहिजे तर तेल घालायचं जरा जरा, मस्त असे साईडने खरपूस असे भाजलेत ना त्यांना काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सर्व आप्पे आहेत ना ते करून घ्यायचे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी करणार आहोत. 1 वाटी खोबरं, 4 चमचे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आहेत, थोडीशी कोथिंबीर, 4 पाकळ्या लसूणच्या आणि 5 हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ, थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने आपले आप्पे आहेत ना ते तयार झालेले आहेत. चटणीबरोबर खूपच छान लागतात. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.